तुळजापूर तालुक्यातील सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांनी माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला असून महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना पाठबळ देण्यासाठी हा प्रवेश महत्त्वाचा मानला जातोय.
आणि त्याचप्रमाणे आज राणा पाटील या तालुक्यामध्ये काम करतायत, विकास करतायत, विकास घडवून आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आता ही सगळी विकास करणारी ही माणसं ज्यांना या भागातल्या प्रश्नाची जाण आहे, माहिती आहे आणि ज्यांना सामाजिक कामाची आवड आहे आणि एक मोठी राजकीय त्यांना परंपरा आहे, अशी ही सगळी माणसं एकत्र आल्यामुळं मला वाटतं या तालुक्याचं भविष्य, मतदारसंघाचं भविष्य उज्ज्वल आहे, हे मी आज या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून या तालुक्याला, या जिल्ह्याला, या मतदारसंघाला कसं पुढे घेऊन जाता येईल यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि सुनीलराव चव्हाण साहेबांचं मनापासून आपण स्वागत करूया की त्यांनी अतिशय मोठ्या मनानं ह्या सगळ्या विकासाच्या प्रवाहात आणि प्रवाहात राहावं आणि आदरणीय नरेंद्रजी मोदींना साथ द्यावी.
तालुक्यातील सुनील मालक चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये असंख्य कार्यकर्ते जे आहे काँग्रेसमधून जे आहे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेत. साहेब, मला सांगा, कसं हे आपण घडवून आणलात आणि कशा पद्धतीनं प्रतिसाद आपल्याला जिल्हाभरातून मिळत आहे?
नाही, आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळजापूर तालुक्यातलं आमचं हे युवा नेतृत्व सुनील चव्हाण भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं आज असंख्य लोक आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेली संख्या जर आपण पाहिलो तर खूप मोठी संख्या आहे. त्याच्यामुळं भाजपला खूप मोठं मदत सहकार्य या ठिकाणी सुनील चव्हाणांच्या प्रवेशामुळे झालेलं आहे.
तुळजापूर तालुक्यातील सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आपण पाहू शकता असंख्य कार्यकर्ते जे आहेत काँग्रेसमधून जे आहे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही काँग्रेस कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, एकंदरीत त्यांच्याकडे प्रतिक्रिया घेणार आहोत. मला सांगा, काय कारण आहे आपण काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश करताय?
काय झालेलं आहे, देशामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेसला नेतृत्व राहिलेलं नाही. त्याच्यामुळं भाजप हे नेतृत्व असलेला पक्ष आज देशामध्ये आणि जगामध्ये नावलौकिक झालेला पक्ष, एक नंबरचा पक्ष त्या ठिकाणी सध्या राहिलेला आहे. त्याच्यामुळं काँग्रेसचं नेतृत्व नसल्यामुळे काँग्रेसचे पदाधिकारी किंवा मुख्यमंत्री मोठ्या पदावर राहिलेले सुद्धा काँग्रेस सोडून त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत.
काँग्रेस सोडून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, काय कारण आहे?
कारण म्हणजे आमच्या भागाचा विकास करण्यासाठी आता आमदार राणा पाटील साहेब या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत.
आणि भविष्यामध्ये उजनीचं पाणी हा महत्त्वाचा विषय आहे. उजनीचा पाण्याचा असेल, तुळजापूर अक्कलकोट रोड असेल आणि ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणून आम्ही या उद्देशानं या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
तर एकंदरीत गेल्या पाच वर्षापूर्वीचं ओमराजे निंबाळकर यांचं कार्य कसं पाहता?
त्यांचं कार्य असमाधानकारक का कार्य आहे. कुठला निधी नाही वगैरे, कुठलं काय आमच्याकडले विकास नाही. त्यांच्यासाठी आम्ही पुष्कळ प्रयत्न केलेले होते. पुष्कळ प्रयत्न आम्ही गेल्या पंचवार्षिकमध्ये केलेले होते. त्यांना देखील आम्ही गावाच्या अतिवृष्टी ज्या वर्षी झाली होती त्या वर्षी आम्ही अख्ख्या नंदगाव मतदारसंघामध्ये ज्या नदीकाठचा परिसर आहे त्या परिसरामध्ये अतिवृष्टी झाल्याच्या नंतर आम्ही त्यांना भेटी देण्यासाठी स्वतः आम्ही पुढाकार घेऊन त्यांना गावागावा भेटी दिल्या. परंतु त्यांनी ज्या आश्वासने दिली त्या आश्वासनाची एकही पूर्तता त्यांनी केलेली नाही. त्यामुळे त्यांच्या कामावरती आम्ही नाराज होऊन आणि पाच वर्ष झालं ते खासदार असताना देखील कुठलाही विकास त्या ठिकाणी भागाचा झालेला नाही. आणि आपण सगळ्या सर्वांना माहिती आहे कुठे रस्ते वगैरे असा विकास या ठिकाणी कुठे दिसतोय का, कुठला निधी आमच्याकडे असा खासदारचा विशेष फंड म्हणून आमच्याकडे हे जे केलेला नाही.
हां, दोन मिनिट, दोन मिनिट.
आम्ही प्रयत्न करून निवडून देऊन देखील त्यांनी आम्हाला कधी फंड देखील कुठला दिला नसल्या कारणामुळं म्हणा आणि भाजपाचं सरकार वगैरे असल्यामुळं गावाच्या विकासासाठी आणि परिसराच्या विकासासाठी आम्ही स्वतः भाजपमध्ये जायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
गाड्या दे, गाड्या दिलं.
अण्णा, एकंदरीत मला सांगा, काँग्रेस सोडून आपण भाजपमध्ये प्रवेश करण्याचं कारण काय?
आम्ही फक्त चव्हाण फॅमिलीसाठी गेलो. त्यांनी विकास एवढा केला, आमचा विकास थांबला होता थोडा. त्यासाठी आम्ही डायरेक्ट मोठ्या साहेबाला सांगून, मालकाला सांगून निर्णय घेतला.